लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहराच्या प्रगतीसाठी आमदार सुहास भैया बाबर यांची मोठी कामगिरी. विटा शहर विकासासाठी तब्बल दोन कोटी पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर. या निधीतून रस्ते, गटार व्यवस्था आणि सार्वजनिक सोयीसुविधा उभारल्या जाणार. या संदर्भात आमदार सुहास बाबर यांनी पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितले, आमची स्वबळावर लढण्याची तयारी आहे. आम्ही पूर्ण ताकदीने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. या वक्तव्यानंतर विटा नगरपालिकेच्या राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. विकासाच्या माध्यमातून आमदार बाबर यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका अधोरेखित केली आहे.
आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही तयारी पूर्ण केली. सत्तावीस उमेदवार आमचे निश्चित आहेत. आणि मी विधानसभेच्या सांगत होतो की मला चेहरा बघितला की कळतं की मला मतदान करणार आहे की नाही. माझा शब्द आहे तुम्हाला आज की मी विधानसभेला म्हणत होतो बेचाळीस विट्यातल्या लोकांची निर्णय झालाय. आता ओबीसी महिला आरक्षण पडले, त्यामुळं ना बाबरांच्या कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे ना पाटलांच्या कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे, सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष होणार आहे. तर ती संधी एकदा लोक आम्हाला देतील याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि आम्ही कुणाचं तरी घर संपवावं म्हणून, कुणाला तरी शळ द्यावं म्हणून निवडणूक नाही, तर जे शब्द आम्ही दिले होते विधानसभेत, काम केलंय आम्ही लोकांच्या पुढे जात असताना या निवडणुकीनिमित्त केलेलं काम आणि काय करणार आहे एवढंच घेऊन आपण लोकांच्या पुढे जाणार. आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे की लोक आम्हाला साथ देतील.
नाही प्रश्न.